नमस्कार मित्रांनो, 1 सप्टेंबर 2025 रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक धक्कादायक निर्णय दिलेला आहे आणि तो निर्णय आहे कार्यरत शिक्षकांच्या संदर्भात. आता कार्यरत शिक्षकांच्या संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला आहे तो असा की 5 वर्षापेक्षा जास्त सेवा असलेल्या शिक्षकांना नोकरी टिकवण्यासाठी TET परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. म्हणजे ज्या ज्या शिक्षकांच्या निवृत्तीला 5 वर्षापेक्षा जास्त कालावधी बाकी राहिलेला आहे त्यांना आता TET परीक्षा उत्तीर्ण करून द्यावी लागणार आहे. जर त्यांनी TET परीक्षा उत्तीर्ण केली नाही तर त्यांना स्वतःहून स्वेच्छा निवृत्ती घ्यावी लागणार आहे, म्हणजेच राजीनामा द्यावा लागणार आहे. म्हणजेच आता आपली नोकरी धोक्यात येणार असल्याचं या ठिकाणी वृत्त संपूर्ण देशभर आणि राज्यभर अशी वाऱ्यासारखी ही गोष्ट पसरत चालली आहे. आणि यामुळे जे काही कार्यरत शिक्षक आहेत त्यांचं शिकवण्याकडून एक प्रकारे लक्ष विचलित होऊन या परीक्षेसंदर्भात आणि आपली नोकरी वाचवण्यासंदर्भात एकच या ठिकाणी खळबळ उडालेली आहे आणि बरेच शिक्षक त्या या ठिकाणी चिंतेमध्ये सुद्धा आहेत. आता सुप्रीम कोर्ट काय म्हणते तर ज्यांना ज्यांना निवृत्तीसाठी 5 वर्षापेक्षा जास्त कालावधी बाकी आहे त्यांनी येत्या 2 वर्षाच्या आत TET परीक्षा पास करणे अनिवार्य आहे किंवा जर तुम्हाला पदोन्नती घ्यायची आहे तर पदोन्नतीसाठी तुम्हाला TET परीक्षा पास करणे अनिवार्य आहे. तर ठीक आहे, पदोन्नतीसाठी जर परीक्षा पास करा म्हणत असेल तर तिथपर्यंत आपण या ठिकाणी मान्य करू शकतो, परंतु नोकरी टिकवण्यासाठी म्हणत आहे हे कुठंतरी मित्रांनो विषमता या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. तर बघा, मी तुम्हाला याच ठिकाणी एक GR दाखवतोय की शिक्षक पात्रता परीक्षा कोणाला बंधनकारक आहे. बघा, या ठिकाणी 20 नोव्हेंबर 2021ला एक पत्र या ठिकाणी विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय मुंबई यांच्याकडून ते निघालेलं होतं आणि ते कुणाला दिलं होतं तर माननीय श्री कपिल पाटील विधान परिषद सदस्य यांना शिक्षक भरतीच्या संदर्भात देण्यात आलं होतं. विषय काय दिलेला आहे तर तुम्ही या ठिकाणी विषय बघू शकता. विषयामध्ये दिलेला आहे की फेब्रुवारी 2013 पूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य नसल्याबाबत. पहा, या ठिकाणी दिलेलं आहे की जे शिक्षक फेब्रुवारी 2013 पूर्वी नियुक्त झालेले आहेत त्यांना ही परीक्षा पास करून देण्याची शक्ती नाही, कारण महाराष्ट्रामध्ये TET म्हणजेच टीचर एलिजिबिलिटी टेस्ट शिक्षक पात्रता परीक्षा ही 2013 पासून आलेली आहे आणि त्याआधी जे शिक्षक लागलेले आहेत त्यांना ही परीक्षा पास करण्याची काही गरज नाही असं या ठिकाणी ठळकपणे सांगितलेलं आहे आणि संदर्भ दिलेला आहे आपले दिनांक 15/11/2021 रोजीचे पत्र. या ठिकाणी बघा तुम्ही दिसत आहे महोदय, उपरोक्त संदर्भीय पत्राच्या अनुषंगाने कळवू इच्छितो की शासन निर्णय दिनांक 13 फेब्रुवारी 2013नुसार, बघा शासन निर्णयसुद्धा या ठिकाणी सांगितलेला आहे, दिनांक 13 फेब्रुवारी 2013नुसार इयत्ता पहिली ते आठवीकरिता नियुक्त शिक्षकांकरिता शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET अनिवार्य करण्यात आलेली आहे. कोणासाठी? तर पहिली ते आठवीच्या शिक्षकांसाठी TET अनिवार्य करण्यात आलेली आहे. कधीपासून? 13 फेब्रुवारी 2013पासून. आणि तथापि सदर शासन निर्णयापूर्वी राज्य शासनामार्फत शिक्षक पात्रता परीक्षेबाबत कोणताही आदेश निर्गमित झालेले नसल्याने दिनांक 13 फेब्रुवारी 2013 पूर्वी इयत्ता पहिली ते आठवीवरील नियुक्त शिक्षकांना राज्य शासनाकडून शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET अनिवार्य केलेली दिसून येत नाही. अशा प्रकारे माहितीस्तव सविनय सादर आणि शिक्षण विभागीय शिक्षण उपसंचालक यांची या ठिकाणी स्वाक्षरी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं ते पत्र होतं आणि 2013च्या नंतरच TET महाराष्ट्रामध्ये लागू झाली आहे. तर आता त्या आधीच्या जे शिक्षक आहेत त्यांना ही परीक्षा खरंच द्यावं लागणार आहे का, याबाबत सुप्रीम कोर्टाने सुद्धा अजूनही स्पष्टता दिलेली नाही किंवा महाराष्ट्र शासनाने म्हणा किंवा महाराष्ट्र शिक्षण विभागाने सुद्धा याबाबत अजूनही स्पष्टता दिलेली नाही. त्यामुळे हा जो निर्णय आहे तो अद्यापही संभ्रमावस्थेतच आहे. आपण या संदर्भात पुढील व्हिडिओमध्ये डिटेल्सपैकी आपण छान असं सविस्तर विश्लेषण करून तुम्हाला एकंदरीत कोणाला शिक्षक पात्रता परीक्षा द्यावी लागणार आहे आणि कोणाला शिक्षक पात्रता परीक्षा देण्याची गरज नाही या संदर्भात संपूर्ण माहिती सांगणार आहोत. तरी पण मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून जरी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जे कार्यरत शिक्षक आहेत त्या सर्व शिक्षकांपर्यंत या व्हिडिओची लिंक शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढील महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.